शहरातील मध्यवर्ती भाग असलेल्या शनीपेठ, बळीरामपेठ, जोशीपेठ, जुने बटर मार्केट परिसर, आर आर महाविद्यालय परिसर या भागात नागरी सुविधांचा वणवा आहे. महानगरपालिका प्रशासनाची नागरी सुविधांबाबत असलेली उदासीनता मोठी समस्या बनली आहे. त्याबाबत तरुण भारत लाईव्हचा हा रिपोर्ट.
काय समस्या आपल्याकडे?
आमच्या शनीपेठमध्ये गेल्या पाच वर्षापासून अ, गटारींची समस्या आहे, रस्त्यांची समस्या आहे. कोणी इथं जाळायला पण येत नाही. सहा सहा महिने गटर काढत नाही. सगळ्या सगळ्या कचऱ्यामुळे, पूर्ण कचऱ्यामुळे इथं आरोग्य हे झालेलं आहे. लहान मुलांना त्रास होतो. दवाखान्या दवाखान्यांमध्ये त्या मुलांना न्यावं लागतं आम्हाला.
किती दिवसांनी साफसफाई होते या ठिकाणी?
या ठिकाणी कमीत कमी पंधरा पंधरा एक दिवस, एक एक महिना, दोन दोन महिने इथं गटारी निघत नाही. इथं अ, झाडू मारायला कोणी येत नाही.
रस्ते बनवण्यात आले का आजपर्यंत?
आतापर्यंत पाच वर्षात जे- जेव्हापासून दोन हजार एकोणीसची निवडणूक झालेली, त्याच्यानंतर इथं रस्ते काय काय इथं कुठल्याच समस्या सुटलेल्या नाही आतापर्यंत.
काय काय तुमची समस्या आहे?
आमची रोडाची समस्या आहे आणि गटरींची.
गटर साफ करणारे
येत नाही. एक एक दोन दोन महिने, तीन तीन महिने येत नाही. कंप्लीट केली तेवढ्या पुरता येतात, तोंड दाखवता, चार दिवस कचरा उचलायला येत नाही.
कचरा गाडी घेता, भरेल येत नाही.
हा.
आठ आठ दिवसांत.
मग त्यांना आम्ही रिक्वेस्ट करा, किती रिक्वेस्ट करायची, मामांना भेटलो आणि कोण नगरसेवक आहे आम्हाला माहित नाही. पाच वर्षापासून फक्त मतं घ्यायला आले ते.
किती किती दिवसात येत आहे गटर?
रस्त्याचे पण आम्ही स्वतः गड्डे बुजले रस्त्याने. आता खडी टाकली मी तिथं रोडावर माझी, मी स्वतः फोडून टाकली खडी. लहान मुलं आहे आमच्या घरात.
काय नाव तुमचं?
विजयाबाई बापू जाधव.
विजय रघुनाथ सोनार.
पाच
काय काय समस्या आहे तुमची?
मला बा बाथरूम संडास बांधायला जागा नाही आहे. यायला काय इथं रोडवर ड्रेनेज हे टाकून ठेवलेले आहे, ड्रेनेज पाईप टाकायला जागा नाही आहे. यायला मला बाहेर बा बाहेरच्या संडासीला जाता येत नाही आणि शेवाळे वगैरे संडासीला असल्यामुळे.
साफसफाई असते का बाबा तिकडे?
नाही, साफसफाई राहत नाही तिथे संडासीत आणि त्यामुळे चालण्याला बी तकलीफ होते मला.
माझं नाव अविनाश राजकुमार पाटील, घर नंबर दोनशे एकतीस, शनीपेठ, दत्ता मंदिर समोर. आमची समस्या अशी आहे की इथं गटारी निघतानीच आहेत आणि पाणी जेव्हा येतं तर लाईट राहत नाही. आता बी घरा नळाला पाणी आलेलं आहे तर लाईट नाही आहे आणि गटारी पाहून घ्या तुम्ही कसे आहे.
आणि लाईट येत नाही.
तुम्ही तक्रार केली का?
हा, केलेली आहे. नगरपालिकेत दोन तीन वेळा
तक्रार केलेली आहे.
तक्रार केलेली आहे. तिथून आमची लाईट आहे. दोन तीन वेळा अर्ज बी दिलेले आहे, तरी बी नगरपालिका काही ऍक्शन घेत नाही.
आम्ही शनीपेठ दत्त मंदिर गल्लीत राहतो. आमचा ड्रेनेजचे जे अ, चेंबर होते ते रोडाचं काम करत असताना पूर्ण बुजून टाकलेले आहे. उद्या आम्हाला अ, समस्या येईल ना.
ड्रेनेजला जागा सोडली.
जागा सोडलेली आहे, आम्ही मार्किंग केलेली आहे, पण पाईप जोडायला अ, जागा नाही, रोड फोडावा लागणार आहे. महापालिकावाल्यांना सांगितलं तर ते आम्हाला सांगता की हे आमचं काम नाही आहे. मग हे काम कोणाचं आहे?
नाव सांगा.
माझं नाव सतीश लक्ष्मण महाजन.
दादा, काय सांगणार, आपल्या परिसरातल्या समस्या काय काय आहेत?
बस गटर और झाड़ू का है, ज़्यादा कुछ ये नहीं है. जो कुछ भी है चिल्लर तो हम करा लेते, बाकी गटर का और झाड़ू का है. लाइट का वो, वो से एल ई डी भी बंद है, एल ई डी लाइट बंद है, वो भी चालू कराना है अपनों को.
गटर रस्ते कंटिन्यू साफ होते क्या आपके यहाँ?
नहीं, दो दो तीन तीन दिन का गैप होता उसके अंदर.
फवारणी होती है?
नहीं, फुहारनी तो नहीं होती.
आपका नाम?
अशफाक मिर्जा, शनीपेठ.
मैं जोशीपेठ मोहल्ले, जोशीपेठ बागवान मोहल्ले से यूसुफ शकील बोल रहा हूँ. हमारे तरफ पानी की बहुत खराबी है. हमारे घर में बच्चे जरा जरा से है, बच्चे बीमार गिर रहे हैं और हॉस्पिटल के अंदर हमारे बच्चे जा रहे हैं, स्कूल के अंदर जा रहे हैं, अच्छे अच्छे दवाखाने में जा रहे हैं, वहाँ पर पैसे लगा रहे, बच्चों को सुधार रहे हैं. ये पानी की खराबी होने की वजह से हमारे तरफ पानी अच्छा नहीं आ रहा है. पानी की तरफ कोई ऑब्जेक्शन उठाने वाला नहीं है और कोई बोलने वाला भी नहीं है हमारे तरफ से. रोड की भी परिस्थिति वैसी है और पानी की भी परिस्थिति वैसी है. हमारे तरफ पानी एकदम पीला आ रहा, एकदम खराब आ रहा, गडोला पानी आ रहा.
चिटपुट निकल रहा उसमें, पानी में.
पानी में जंतु पैदा हो जा रहे, एक दिन में पानी में जंतु पैदा हो जा रहे.
पानी में
अच्छा जरा सा भी रोड नहीं रहा, पानी भी अच्छा नहीं आ रहा, इसकी वजह से बहुत प्रॉब्लम हो रही है. कुछ परेशानी को समझो, हमारी हमारी परेशानी को दूर करो जरा सा.
नेमका कोणता आहे आणि अ, काय समस्या या अ, परिसरात आहे?
जुन्या पॉवर हाऊस मटन मार्केट जवळचा हा एरिया आहे. हा एरिया इतका म्हणजे या एरियामध्ये इतकी घाण आणि हे साचलेली आहे की प्रशासन याच्याकडे बिलकुल लक्ष देत नाही. गटारी तुटलेल्या आहेत, तुडुंब भरलेले आहेत, त्यांना पाणी जायला सुद्धा जागा नाही, पाणी सुद्धा रस्त्यावर वाहत आहे. कोणा कोणाच्या तर घरात सुद्धा घरामध्ये सुद्धा पाणी चाललं जात आहे. रस्त्यांची दुर्व्यवस्था अशा बनणार की गाड्या घेऊन जाताना इतका त्रास होतो की विचारूच नका तुम्ही. प्रशासन याकडे बिलकुल लक्ष देत नाही. आम्हाला आम्हा- आमचे प्रशासन नम्र विनंती आहे की त्यांनी या एरियाकडे आवर्जून लक्ष द्यावे, कारण हा एरिया जो आहे हा झोपडपट्टीचा एरिया आहे. यामध्ये जो स्वच्छताची जा जास्त आवश्यकता आहे आणि त्याच भागामध्ये स्वच्छता बिलकुल होत नाही आहे. कर्मचारी येतात, झाड झाडूनवाले येतात, एकीकडे जो चांगला रस्ता त्याचा जातात, जो झ- झोपडपट्टीचा एरिया त्याच्यामध्ये बिलकुल झाडू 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 मारत नाही, कचरा उचलत नाही, कचऱ्याचे ढिगाचे ढिगार भरलेले आहे. गटारी पा गटरवाला येतो, बरोबर गटर काढतो आणि चालला जातो. तर तोच गटर कचरा पुन्हा गटरमध्ये जातो, कारण गटर तुटलेले आहे ना. प्रशासन याकडे बिलकुल लक्ष देत नाही आहे. तरी माझी नम्र विनंती आहे की त्यांनी आमच्याकडे लक्ष द्या.
आपल्या
मी अमरनाथ मंगेश ठाकूर.
या अ, हा नेमका परिसर नेमका कोणता आहे?
हा जो परिसर आहे तो फुले बाल ना नाट्यगृह ते आपल्या गुडवे शाळेच्या बॅक साईडने येणारा आणि आर आर शाळेकडून येणारा रस्ता जो आहे त्या रस्त्यामध्ये
या अ, रस्त्यावरती नेमक्या काय समस्या अ, नागरिकांना अ, सहन करावं लागत आहे?
jalgaon शहरातले नागरिक मागच्या काही काळापासून समस्यांचंच समाधान न भेटल्यामुळे समस्यांकडे दुर्लक्ष करत चाललेले आहे. आणि अधिकारी वर्ग जे आहे, जे एका वर्षामध्ये जे रस्ते होतात ते एका पावसाळ्यामध्ये म्हणजे एक एक विलासा इतके खड्डे होऊन जात आहे. जसं आपण बघितलं की रस्त्याच्या मध्यभागी जे महापालिकेने किंवा शासनाने योजना राबवलेली होती त्या योजनेअंतर्गत जे खड्डे करण्यात आलेले होते त्याच्यावरती जे राऊंड तयार करून सण जे ढापे ठेवण्यात आले होते त्यांची परिस्थिती जर पाहिली तर एक एक बिल्लास इतके ते वरती होऊन गेलेले आहे आणि एका वर्षात रस्ता खराब होऊन जातोय. म्हणजे याच्यामध्ये अधिकारी आणि संबंधित जे लोक असतात किंवा ठेकेदार असतात यांचा फायदा होण्याकरिता हे रस्ते तयार केलेले आहे अशी माझी कल्पना आहे.
प्रभाग क्रमांक पाचमध्ये विविध समस्या आहे, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी ॲडव्होकेट पियुष नरेंद्र अण्णा पाटील, प्रभाग क्रमांक पाचमधला रहिवासी आहे.
आणि प्रभाग क्रमांक पाचमध्ये गेल्या म्हणजे jalgaon शहर महानगरपालिकेने राबवलेले अमृत असेल, ड्रेनेज असेल या योजनेनंतर जे सर्व रस्ते खोदण्यात आले, यानंतर जे रस्ते बनवण्याचं काम महानगरपालिका पी डब्ल्यू डी यांच्या मार्फत करण्यात येत आहे, हे अतिशय निकृष्ट दर्जाचे असे रस्ते या ठिकाणी बनत आहेत. आणि मी अनेक ठिकाणं सांगू शकेल, बागवान मोहल्ला असेल, जोशीपेठेतला काही भाग असेल, इकडे आर आर शाळेजवळील काही रस्ते असतील, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामागील रस्ता असेल, गायत्री माता मंदिराजवळील रस्ता असेल, तायडे गल्लीकडील रस्ता असेल, मी माननीय आयुक्त साहेबांना याबाबत निवेदन देणार आहे की या रस्त्यांसाठी हे जे निकृष्ट दर्जाचे रस्ते बनले यांच्यासाठी चौकशी समिती गठीत करा आणि यांचं ऑडिट करावं आणि या ठेकेदारांकडनं ते पैसे वसूल केले जावे आणि संबंधित ठेकेदारांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावं. आणि यासोबतच प्रभाग क्रमांक पाच हा jalgaon शहराचा मध्यवर्ती प्रभाग म्हणून ओळखला जातो. ह्या प्रभागात मोठ्या प्रमाणावर अवैध अवैध धंद्यांचे रॅकेटसुद्धा या ठिकाणी आता सक्रिय झालेले आहे. यामागे अनेक मोठे हस्ती या ठिकाणी आहे, अधिकारी आहेत, राजकीय व्यक्ती आहेत. वेळ आल्यावर आम्ही त्यांची नावं सांगू, परंतु मटन मार्केट परिसर असलेला त्याच्या मागे झोपडपट्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर हातभट्टी दारू विक्रीचा व्यवसाय त्या ठिकाणी चालू आहे. आम्ही वारंवार तक्रारी करतोय, परंतु त्यांना कोणीतरी मोठ्या अधिकारी तसेच राजकीय व्यक्तीचा त्यांना आश्रय असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई झाल्यावर सुद्धा ठोस असे पावलं त्या ठिकाणी उचलले जात नाहीये. आणि यामुळे युवा पिढी म्हणजे अगदी वीस वर्षाचे मुलं सुद्धा त्या ठिकाणी हातभट्टी प्यायला आता येत आहेत. आणि असं जर कधी चालणार असेल तर येणारी पिढी ही पूर्णपणे संपलेली राहील असं मला वाटतं.